नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. महाराष्ट्रातल्या पावसाची व्याप्ती जरी ह्या 4-5 दिवसामध्ये कमी असली तरी तो भाग बदलत पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांना, खानदेशामध्ये काही जिल्ह्यांना तर मराठवाड्यामध्ये ढगांचं आगमन होऊन काही मोजक्या भागांना हा 4-5 दिवस होत राहील. पण एवढं आहे याच्यामध्ये की सरसगट बरेचसे भाग घेण्याची पद्धत 80% जी काही व्याप्ती होती ती पूर्ण होऊन 95% गेलेली आहे. 5% भाग कमी अधिक प्रमाणात महाराष्ट्रात आतापर्यंत झालेला आहे. पण इथून पुढे वातावरण प्युअर क्लिअर असं नाही आहे किंवा हा पाऊस शेवटचा, काल एक जण म्हणलं की ते शेवटचा पाऊस आहे, त्यात आजही पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये भोकरदनचा परिसर असेल, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असतील किंवा जळगाव, अकोल्याला तर सध्या चालू आहे पाऊस. पण आता पलीकडल्या म्हणजे नोव्हेंबर महिन्याच्या पावसाच्या परिस्थितीबद्दल आपण व्हिडिओमध्ये सांगितलेच आहे आणि आजच्याही व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. फक्त एक जाता जाता एक तुम्हाला जाता म्हणजे सुरुवातच केली आहे, पण एक मॅसेज असा दिला मी दुपारच्या वेळेला की शेतकऱ्याच्या पोरांनो झेडपी ताब्यात घ्या, म्हणजे राजकारणात या असं माझं वक्तव्य नाही आहे. पण त्यामागनं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्याच कार्यकर्त्याने सांगितलंय की राजकारणामध्ये कसं यावात, पैसा नाही वगैरे नाही वगैरे वगैरे नाही. शेतकरीच राजकारणी आहे, शेतकरीच कार्यकर्ता आहे, शेतकरीच यांना मोठं करतो आहे. आपला हक्क मागण्यासाठी नागपूर सारख्या ठिकाणी रस्ता रोको, रेल्वे रोकोचं आंदोलन करतो आहे. अरे जे अधिकार आपण यांना दिलेत विधान भवनामध्ये असेल, संसदेमध्ये असतील किंवा ह्या अशा जिल्हा परिषद वरती भागामध्ये असेल, ते अधिकार तुमच्या ताब्यात घ्या. गरीबातलं गरीब पोरगं उभा करा, त्याला सपोर्ट करा, वर्गणी गोळा करून तिथे त्याला ताब्यात द्या. पण त्यांचं पीक आहे निवडणूक आणि आपलं पीक आहे शेतातील कापूस, सोयाबीन, जे काही इतर पिकं असतील. जर आपलं सडलं तर तकलीफ शेतकऱ्यांना काय होते कळू द्या, राजकारण्यांना तकलीफ कशामध्ये ही त्यांना त्यांच्या पिकाबद्दल कळू द्या. त्यांचं पीक म्हणजे आपलं मतदान आहे, ते सुरक्षित आहे. चार पैसे घेऊन तुम्ही त्या भागातल्या लोकांना निवडून देत असाल ही चूक तुमची आहे. प्रश्न विचारा, ठाम राहा, चांगला असेल तर बिनधास्त निवडून द्या. हा विषय इथेच थांबवतो, कारण की आजचा लाईव्ह जो आहे तो हवामानासंदर्भात आहे. पण शेतकरी समृद्धी मिशन हा पुढाकार तुम्हाला घ्यायचाच आहे. पटत असलं तर बघा, एवढं वर्ष प्रयत्न करेल, पुढच्या वर्षी एखाद्या कंपनीचा औषधाचा प्रचार करेल, माझ्या परिवाराचा मी विचार करेल. आज तुमच्या परिवाराचा विचार करतोय, याशिवाय तुमचं भलं नाही, एकीशिवाय गत्यंतर नाही, एकीचा आवाज असल्याशिवाय कुठलीही गोष्ट साध्य होणार नाहीये. ठीक आहे, येऊन एक वर्ष मी बेंदा घेईन जूनपर्यंत, पण नंतर नाहीये, कारण की टॉर्चर करणारे एवढे झालेत, कमेंट करणारे निगेटिव्ह. अरे 2025 हा माझा फक्त ट्रेलर होता, ट्रेलर. 2026मध्ये असा पिक्चर दाखवणार आहे हवामानाचा अंदाजाचा की माझ्याशिवाय तुम्ही कुठेच अंदाज पाहणार नाहीत, एवढी तंतोतंत खात्री तुम्हाला मी देतोय. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत मेसेज पोहोचतो.
तर परिस्थिती अरबी समुद्रातलं बाष्प चक्रीवादळ अजूनही कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये रूपांतर झालंय. त्याचे प्रभाव येणाऱ्या 31 तारखेला म्हणजे त्या 24 तासामध्ये पुन्हा पडणार आहे. त्यात मराठवाडा बऱ्यापैकी मोकळा आहे, घाबरू नका. जे काही आज ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला, जसं की मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये, मराठवाड्या परिसरामध्ये, तर अशा भागामध्ये आज कापूस काही प्रमाणात कमी वाळला असेल, जो काही खराब झाला असेल तो आपल्याला घरातच आणायचा आहे. अशा प्रकारे नांदेड जिल्ह्याला, जालना जिल्ह्याला, भोकरदन सुद्धा, तालुका भोकरदन, जाफराबाद, देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्ह्यातील दक्षिणेकडील भाग, हिंगोली, वाशिम, यवतमाळ अशा अनेक भागांमध्ये, जसं की परभणी जिल्हा, बीड जिल्हा सुद्धा या भागामध्ये अर्जुन बोलंगे काय कमी बोलायचं, जास्तच बोलणार उलट या गोष्टीबद्दल. काय वाकडं करायचं, कोणाला काय करायचं करा, समोर आहे मी तुमच्या, कुठं यायचं ते बी बोला, कमी बोलणार नाहीये. तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे, स्वतःचं पीक जळतंय, दुसऱ्यांचं पण जळतंय, हे आग नाही समजायचं तुम्हाला. ठीक आहे, उद्या मराठवाड्यामध्ये कामे चालतील, कापूस वगैरे वेचणी करायची, तर कोणाला सोयाबीन वगैरे वाळू घालायची असेल तर नांदेड जिल्हा परफेक्ट आहे, हिंगोली परफेक्ट आहे. पण उद्याचा पाणी आपण सरळ सरळ कोणत्या भागाला आहे हे सांगून पुढचं गोष्टी बोलूयात. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. तर धुळे, नंदुरबार या भागातल्या शेतकऱ्यांना उद्या पाऊस आहे, दुपारनंतर किंवा दिवस मावळता तो आवर्जून येईल. तर वेळ नसतो राहुल केदार तर बघायचंच नाही. अजून लय जण अंदाज सांगतायत, मला 36 जिल्ह्याचा अंदाज एक एक मिनिटं जरी सांगायचं म्हटलं ना राहुल कोळेकर सर, त्याला वेळ, शेतकऱ्यांना एवढा वेळ कधीपासून नाहीये. राजकारणाच्या सभा खुर्च्या टाकून उभ्या राहून तुम्ही घंटा घंटा पाहता, दिवस दिवसभर झक मारता तिथे, आणि अंदाज 3 मिनिटं पाहण्याला वेळ नाहीये. राजकारणाच्या बाबतीत तुमचं प्रेम इतकं उतू जातंय आणि इथे आपल्या हिताची माहिती मिळते, शेतकऱ्यांना एकही संदर्भात माहिती मिळते, तिथे वेळ नाही का तुम्हाला? पटत असलं तर बघायचं, मी बोलून चालून सांगतोय, मला गरजच नाही. पहिली गोष्ट अंदाज द्यायची मला अजिबात गरज नाहीये. जे काही केलंय स्वतःच्या पैशाने केले, स्वतःच्या कष्टाने उभा केले. तर उद्या नंदुरबार, शहादा जिल्ह्यांना जळगावसह पाऊस आहे, भाग बदलत पद्धतीचा असेल, व्याप्ती थोडी जळगावची कमी आहे. आणि अहिल्यानगरच्या सुद्धा कोपरगाव साईड, जे काही संगमनेर परिसर आहे, शिर्डी परिसर असेल, तुमच्याकडे दिवस मावळता ढगाळलेली परिस्थिती होईल आणि त्यामधनं पाण्याच्या सरी कोसळतील. मी शॉर्टकट पण व्हिडिओ देतो, टेन्शन घेऊ नका, एक लगेच टाकत असतो मी दरवेळेस. तर सांगलीला सुद्धा उद्या फटकारे फिटकारे सुरू होतील, जास्त काही व्याप्ती नाहीये, पण व्याप्तीचा विषय धुळ्याला आणि नंदुरबारला बराच आहे.
विदर्भामधला पाऊस दुपारनंतर अजूनही कमी होईल, कारण की विदर्भ आणि मराठवाड्याला थोडी चांगली उघडीप मिळते. शेतकऱ्यांमध्ये जे काही दुःखाचं वातावरण आहे ह्या 2 दिवसामध्ये ते कमी होऊन जाईल. आणि विषय असा आहे की आता इथून पुढे जो काही पाऊस येईल पुढे सुद्धा पाऊस संपलेला नाहीये, पण त्या पावसाची व्याप्ती जी असते ती आता एवढी नाहीये जी आता झालेली आहे. आणि जर असेल तर मी ठामपणे सांगतो की येणारच म्हणून, ठीक आहे. मी हायगाई करत नाही, बोलायला एकदम गलत बोलत नाही, भाग बदलते विरळे असं नाही. असला तर ठोक जशी व्याप्ती असेल तशी मी तुमच्यापर्यंत मांडतो. मी याच्यामध्ये लपून ठेवत नाही. मी काय कोण्या कंपनीला विकलेला माणूस नाही आणि विकणार सुद्धा नाही, ही जालन्यातली अवलाद आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे पश्चिम महाराष्ट्रातला आणि मराठवाड्यातला खानदेशातला पाऊस उद्याचे दिवस कायम राहील. नंतर हळूहळू तो 4-5 दिवसानंतर त्याची ढगाळलेली परिस्थिती कमी होऊन जाईल, पण वातावरण खराब आहेच. तर उद्या मराठवाडा आणि विदर्भ कामे चालतील अशी परिस्थिती आहे. एखाद दोन ढगाचा पडत असतो, त्यात काही टेन्शन घेऊ नका. आणि ही परिस्थिती 31 तारखेची आहे, म्हणजे उद्याची. तर जी काही शनिवारची कंडिशन आहे तर मित्रांनो सकाळच्या पारी शनिवारी नांदेड जिल्ह्यामध्ये, हिंगोलीमध्ये किंवा विदर्भातल्या काही भागांमध्ये फटकारे बिटकारे पडतील. सकाळचा एक झटका आहे. नाशिक क्षेत्राला, सातारा, सांगली, पुणे क्षेत्राला आभाळ येऊन फटकारे वगैरे पडतील. जळगाव, बुलढाणाचा देखील समावेश आहे. पाऊस जास्त नाहीये शनिवारचा, म्हणजे 1 तारखेचा, पण थोडी ढगाळलेली परिस्थिती आहे, पण कामे चालतील. 20% भागातली कामं त्यामध्ये फटकार आल्यामुळे बंद पडतील, पण व्याप्ती कमी आहे. तर 1 तारखेचं आणि 31 तारखेचं समजलंय. तर रविवारी जी काही 2 तारीख येते त्यामध्ये सोलापूर, अहिल्यानगर, सांगली 20%, 25% जी काही व्याप्ती आहे ही आहे. खानदेशची व्याप्ती रविवारी कमी होते, विदर्भाची कमी होते आणि पश्चिम महाराष्ट्राला वाऱ्यामुळे पाऊस टिकणार नाही अशी ती परिस्थिती आपल्या भागामध्ये आहे. तर आता तुम्हाला 2 तारखेपर्यंतचा आढावा समजलाय. तर आता बघूयात आपण पहिली गोष्ट 3 तारखेला पावसाची प्रगती काय होते. पहिली 2 तारीख पहिले क्लिअर करून घेऊया. 2 तारखेचा जो काही पाऊस असेल वाऱ्यामुळे कमी अधिक प्रमाणात पडेल, पण सांगली, सोलापूर काही भागांमध्ये, सोलापूर, नांदेड पट्ट्यात मोजक्या भागांमध्ये का होणार आहे आणि त्याचबरोबर परभणी वगैरे भागात देखील ही परिस्थिती आहे पावसाची. पाऊस का एक दिवसासाठी किंवा 2 दिवसासाठी नाही, 4-5 दिवस खराब वातावरण असेल. आता ॲक्च्युली तुमच्या मनामध्ये 3 प्रश्न पडलेत, तेही मी उत्तर घेतो, कारण की तुमच्या मनात काय चाललंय हे मला समजतं, तोही अंदाज लागतो. एक तर म्हणजे आम्ही पेरण्या कधी करायच्यात, कारण की बऱ्याच जणांच्या शेतामध्ये वापसा नाहीये. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आमचे कापूस आता पूर्ण सडून गेले, करं वगैरे फुटतील का? तर ही गोष्ट परिस्थिती सांगतो तुम्हाला, ही गोष्ट कापूस वगैरे वेचण्यासाठी वेळ मिळणार आहे. भलेही पाऊस 100% उघडला नाहीये किंवा 100% तो गेला नाहीये, पण बऱ्याचशा भागांच्या नशिबामध्ये ह्या 4-5 दिवसाचा पाऊस पडणार नाहीये. त्याची व्याप्ती 30-25 30-25 मराठवाड्यासाठी असेल. उद्याच्या दिवस आणि 1 तारखेला ही जी काही पश्चिम महाराष्ट्र खानदेशला लेयर्स उठतायत त्यामध्ये थंड वारे सुटतील, त्यामुळे त्याचा प्रभाव जो आहे धुळे नाशिक क्षेत्रापर्यंत मर्यादित आहे, छत्रपती संभाजीनगरपर्यंत देखील मर्यादित आहे. आणि अशा प्रकारचा हा पाऊस आता भोकरदन आणि जाफराबादच्या विदर्भाच्याही रडारवरचा कमी होऊन जाऊ शकतो. आज खूप पाऊस झाला आहे भोकरदनमध्ये सुद्धा. तर 3 नोव्हेंबरचा म्हणजे सोमवारचा बघा, सोलापूरला थोडाफार पाऊस पडेल. ठीक आहे. 4 तारखेला अकोल्यामध्ये, हिंगोलीमध्ये आणि यवतमाळमध्ये काही प्रमाणे, म्हणजे एवढी व्याप्ती नाहीये महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये, 20-25ची व्याप्ती चालेल. आणि 6 तारखेपासून WDच्या वाऱ्यामुळे थंडीचं आगमन होईल. महाराष्ट्रामध्ये धुई धुकं हे जे काय आहे निरंतर चालणार आहे 5-6 दिवस. कांदा उत्पादकांना थोडा त्रास आहे, पण ही परिस्थिती सुधारेल. आता डायरेक्टली WDचे वारे जे आहे पूर्ण वेगाने पूर्ण परिस्थितीनुसार आपल्याकडे पोहोचत आहेत आणि ह्या वाऱ्यामुळे थंडी 7 तारखेपासून 6 ते 7 तारखेपासून 10 पर्यंत संबंध महाराष्ट्रात येईल. आता सगळ्यात प्लस पॉईंट मोठा, नोव्हेंबर महिन्यामधला पाऊस जाईलच का, तर तो जाणार नाहीये. पहिल्या आठवड्यात खराबलेले वातावरण जसं तुम्हाला सांगितलं तसं आहेच. नंतर शेवटच्या आठवड्याबद्दल कोणीही बोललं नसेल त्यावेळेसही ते वातावरण खराब आहे. 21 नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये किंवा 19 नोव्हेंबरच्या दरम्यान ते ॲक्टिव्ह होऊन जाईल. 25 तारखेच्या आतमध्ये महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होईल. तो पाऊस सध्या तरी मॉडेलनुसार व्याप्ती 20-25चीच आहे, म्हणजे नॉर्मल आहे, पण त्याची व्याप्ती वाढू देखील शकते. बंगालच्या उपसागरात याच दरम्यान जे काही 4-5 तारखेला 3-4 तारखेला जे काही डबल एक वादळ तयार होते ते वादळ तिकडे जाते कोण्या उत्तर बंगालच्या उत्तर खाडीकडे, त्यामुळे तिची भीती आपल्याकडे फारशी नाही आहे. त्यामुळे हा जो काही शेड्यूल बनणार आहे 1 2 3 4 5 तारखेदरम्यान हा शेड्यूल मोजक्या भागांमध्ये वेगवेगळ्या विभागानुसार असणार आहे. सरसकट महाराष्ट्र तो घेणार नाही, अशी परिस्थिती आहे. मी शॉर्टकट पण व्हिडिओ देईल, टेन्शन घेऊ नका. लाईव्ह कशाला म्हणतात की जसं समोर प्रश्न येतात तसं उत्तर द्यावं लागतं. मग खोडकर जरी असला तर तोडकर समोर आहे आणि चांगला असला तर भाऊ माझा समोर आहे. सिल्लोडला उद्या पण काही ठिकाणी बोलटकर सर फटकारे वगैरे पडतील. खात्रे सर थंडी आहे, अजून 6-7 दिवस थांबा, सकाळच्या आणि संध्याकाळी थंडी चांगला राहील. लक्ष्मण मुळे सर आपल्या घनसावंगीमध्ये देखील पाऊस आता कमी झाला जमा आहे, एक तारखेला थोडासा पडेल. उद्या सुद्धा काही एवढं काही मोठं नाहीये, काळजी करू नका. तुम्ही बघितले काय नागपूरला मुख्यमंत्री येतात म्हणतात मुंबईला या, राजकारणी म्हणतात मुंबईला या, बच्चू कडूंना स्पेशल बाजूला काढतायत आणि तिथे जाऊन काही खलबत्त करायचे. बच्चू भाऊनी बी आता विकून ह्यावेळेस इमानदारीला जागले तर बरे, आता एकही राजकारणी चांगला नाही म्हणून असं ग्राह्य करू आणि उलटे प्रचार यांचे करू. कुणी असो, बच्चू भाऊ असो कुणी असो, चुकला की ठोकलाच.
महादेव बुचाले, पूर्णा तालुक्यात पाऊस कसा राहील? आपल्या पूर्णा परिसरामध्ये सध्या भीती नाही आहे, काही घाबरू वगैरे नका. तर तुमच्या पूर्णाची परिस्थिती बघा, 1 तारखेला थोडा पाऊस आहे, भाग बदलत पद्धतीचा आहे, काळजी घेण्यासारखं काही नाही आहे. नांदेडला पण ह्याच तारखेला 2 तारखेला पाऊस आहे, भाग बदलत पद्धतीचा आहे, व्याप्ती कमी आहे. आणि व्याप्ती कमी आहे याचा अर्थ असा नाही की फक्त एकच गावाला पडेल, तो 10-15 गावाला सुद्धा पडू शकतो, कारण की ढगाळलेली परिस्थिती असणार आहे. चुकीचं तुम्हालाही कोणी बोलला ना असं मोचूसारखं वागू नका, अंगात ताकद ठेवा, रग ठेवा, मरायचे कधी पण एखाद्याला कापूनच मारा. आपले बच्चू भाऊ म्हणतात, तुपकर साहेबही म्हणतात, कापूनच मारा, भिवू नका, काय होत नाही. फाशी घेऊन तरी मारताच ना. मालेगाव पूर्वेला कसं राहील? मालेगाव 2 आहे दादा, मालेगाव जहागीर आणि मालेगाव नाशिक. तर नाशिकचं मालेगाव असेल तर उद्या तुमच्याकडे दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या पिरियडला पाणी आहे. वारं थंड असेल पण फटकारे फुटकारे येतील. लातूरचा पाऊस कमी झालेला आहे पण 20% व्याप्ती परवाच्या दिवशी आहेच. उद्या आणि परवा चांगला कापूस याचा एक टायमासाठी रात्र रात्रभर राहणार नाही आहे. फटकारा जोरदार सटकारा एखाद्याच गावाला मुसळधार पण पडू शकतो, ढग मोठा आहे. ठीक आहे. जळगावला उद्या परत पाणी आहे, जामनेर जळगावला उद्या परत पाणी आहे, देवदास पाटील. आणि पाण्याचा प्रभाव पहिल्या इतका नाही आहे पण एखाद्या गावाला जास्त कमी पडू शकतो, पण उद्या आहे. चला अजून अमोल गायके सर, कडक उन्हाची अपेक्षा करू नका, कडक ऊन पडलं की परत ठोकर पाऊस येतो. तर सध्या आता टेम्परेचर कमी होणार आहे, 2-3 तारखेपर्यंत टेम्परेचर राहील. सध्या आभाळामुळे वाटत नाही तुम्हाला, पण तोपर्यंत आहे थोडी खराबी. आणि परिस्थिती आता थंडीच्या वातावरणाची सुद्धा बदलेल. 5 तारखेपासून टेम्परेचर नॉर्मल होऊन जाईल, दिवसा पण थंडी वाटू लागेल सावलीच्या मध्ये गेल्याच्यानंतर. मोसंबी तानार सोडायचे आहे 15 तारखे डिसेंबरपर्यंत, किती वेळेस पाहू शकतो मित्रा? मोसंबी कोणत्या जिल्ह्यात आहे हे टाकलं असतं तर अजून उत्तर दिलं सोपं गेलं असतं. मराठवाड्यात असेल तर तानार सोडा. पाणी एक थोडीशी भीती आहे 2 तारखेची आणि 3 तारखेची, आणि त्यानंतर परत एकदा भीती आहे की 21 नोव्हेंबरच्या पुढे कदाचित तो आपल्याला यायचा नाही आहे, पण थोडी चान्सेस आहे. रिपोर्ट मी तुम्हाला देऊन टाकेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. चव्हाण सर, घरसंगीला पाऊस नाही, काळजी करू नका. उद्या आणि परवा थोडीशी फटकार येतील, ते सांगणं गरजेचं आहे, कारण की तुम्ही कापूस बाया लावताल, नियोजन करणार नाही, पुन्हा म्हणतात तोडकर तुम्ही पाऊस सांगितला की चांगला पेंडवणी पडलाय, आता पेंडवणी नसतोच. आणि शेतकरी समृद्धी मिशनचे जवळपास 70,000 शेतकरी जोडले पण आहेत. हा प्लॅन बीचा परिणाम आहे. मी तुम्हाला म्हटलं नाही का, शेतकरी समृद्धी मिशन मेळ पण लागणार नाही की ते लोक जमलेत, त्यांचं काम ते बिचारे करतायत. खरं पाहायला गेलं तर ह्या झडपीलाच त्यांची जागा दाखवून द्यायची आहे. आमचं पीक गेलंय, तुमचं पण पीक जाणार, 100% जाणार. या झेडपीला नक्की तुम्हाला त्या लायकी कळतीलच.
आणि कमेंट करण्याला हे सुद्धा कळणं की ज्या अमेरिकेमध्ये, ज्या ऑस्ट्रेलियामध्ये, आणखीन बऱ्याचशा आंतरराष्ट्रीय दर्जा राज्यामध्ये, देशामध्ये की तिथे GM तंत्रज्ञानाची सोयाबीन, कापूस वापरलं जाते, त्याच्या तेलाच्या आयात केला जातो कच्चा तेल, कापसाच्या गाठी आयात केल्या जातात आणि ते बियाणं पेरायला महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये बंदी आहे. मग लाजा कशा वाटत नाही रे? जे आमच्या इकडे बंदी ते त्याचं तेल आणि पेंड कशी चालेल आम्हाला, कच्चा तेल कसं चालेल आम्हाला, कापसाच्या गाठी कशा चालतील, हे कळायला पाहिजे. तिथल्या शेतकऱ्याच्या पोराला कळायला पाहिजे. खरं तर शेतकऱ्याचाच पोरगा चुकतो आधी, आणि त्या बियाणाला आमच्याकडे बंदी आहे. मग तुम्हाला त्या त्या पद्धतीचं तेल, त्या पद्धतीचं गाठी लागत असेल, तेवढा धागा लागत असेल, त्या बियाणाला आमच्याकडे परवानगी द्या GM तंत्रज्ञानाला, आम्ही पेरतो. एकरी 40 क्विंटल ते 45 क्विंटलचा आवरेज आहे GM तंत्रज्ञानाचं सोयाबीनचं. 4000 तर 4000 भाव, दुप्पट तर उत्पादन होईल ना एकाच एकरामध्ये. कापसाला ठीक आहे 7000 तर 7000 भाव, दुप्पट कापूस होईल ना एकरमध्ये. या गोष्टी समजायला पाहिजे. ह्या गोष्टी मी पाहिल्यात, समोरून पाहिल्यात आणि म्हणून तळमळ निघत नाही. मला काय माझ्या एकट्याच्या परिवाराचं सहज धकत, एक जाहिरात घेतली तर लाखोचं करोडोचा मालक होऊन जाईल मी. पण तुमच्यासारख्या गरीब लोकांना सुद्धा ह्या गरजेची जाण पाहिजे, यासाठी बोलतोय मी लाईव्हमध्ये. बरेही फालतू बडबड वाटेल पण हीच कामी येईल. बदनापूर तालुक्याची परिस्थिती अशी आहे मित्रा, कैलास देशमुख सर, की आता पाऊस जो आहे तो व्याप्तीच्या विषयामध्ये कमी आहे, पण आभाळ, खराब वातावरण, फटकारे वगैरे येत राहतील आणि कामं चालू द्या. आता उद्याची तुम्हाला शेड्यूल सांगतो, उद्याच्या तारखेचा. उद्या वातावरण बनेल पण पडणार एवढं काही नाही आहे. 4-2 गावांना पडेल तिथे तुमच्या भागामध्ये, इकडून गेलं आणि तिकडून गेलं असं राहील. शनिवारी म्हणजे परवाच्या 1 तारखेला दुपारनंतर फटकारे पडू शकतात, जी काही उत्तरेकडील भाग असतील, जाफराबाद, भोकरदन, कन्नड, सिल्लोडच्या शेतकऱ्यांना सांगतोय, तर लक्षपूर्वक ऐका. आणि परत एकदा 2 तारखेपासून वातावरण नांदेडसारख्या ठिकाणी, म्हणजे कर्नाटक एक मोठी टफ लाईन बनते अरबी समुद्राच्या पावसाची, आणि पाऊस म्हणावा असा व्याप्तीचा नाही आहे, जास्त सगळीकडे पडेल असं नाही आहे.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.